ुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी पोल्युशनचे कण होते ते थोडे बाजूला करण्यासाठी आम्हाला ते पाणी थोडं फिल्टर करावं लागेल पण बोलत असताना तुम्ही क्लिअरली बोलायला पाहिजे मी पोल्युशन बद्दल बोलतोय बजेटकडनं सगळ्यांची अपेक्षा आहे की कर्जमाफी होईल भावांतर योजना म्हणजे सोयाबीनचा भाव कांद्याचा भाव पडला तो जो फरक असतो हो, तो सरकार देईल अशी भावंतर योजना पंचवीस हजार कोटीची सरकारकडून आणण्यात यावी बेरोजगार युवांना भत्ता चालू व्हावा त्यांनीच शब्द दिला होता आमच्या माता भगिनी ज्याला तुम्ही पंधराशे रुपये लाडक्या बहिणी योजनेच्या अंतर्गत देता ते तुम्ही एकवीसशे करणार होता देवी होळकरांची जयंती आहे त्या जयंतीनिमित्त मोठा कार्यक्रम या राज्यामध्ये घेण्यात यावे त्यासाठी मोठा निधी देण्यात यावा असे बरेच मुद्दे लाईट मोफत करावे म्हणजे आमचं काय म्हणणं आहे की इलेक्शनच्या तोंडावर जे जे काय तुम्ही बोलला आम्ही हे करू ते मात्र या बजेटमध्ये त्यांना करावंच लागेल नाही तर लोकांनी आम्ही सगळेच शांत बसणार नाही आमचं एकच मत आहे की तिथं मी स्वतः गेलो होतो दर्शन घेतलं मी तिथं पवित्र डुबकी घेतली आशीर्वाद घेतला तिथून हजारो लिटर पाणी हे मी महाराष्ट्रात आणलं होतं फक्त पाणी आणत असताना आपण सहसा जेव्हा आम्ही पाणी देत होतो त्या पाण्याची ताकद काय फिल्टर केल्यानंतर कमी होत नसते पण पाणी आपण दिल्यानंतर एखाद्या बाळाला पाणी दिलं नाहीतर एखाद्या बाळाच्या पाण्यामध्ये जर, मिक्स जर ता ता ते मिक्स करून त्याचं स्नान तिथं केलं गेलं तर तिथं कुठं अडचण होऊ नये म्हणून त्यात जे पल्युशनचे कण होते ते थोडे बाजूला करण्यासाठी आम्हाला ते पाणी थोडं फिल्टर करावं लागलं पण फिल्टर केल्यामुळे ताकद काय कमी होत नसते आता राज ठाकरे साहेब पल्युशनच्या बाबतीत बोलायचं झालं तर काही अंत अंशतः ते खरे आहेत पण बोलत असताना तुम्ही क्लिअरली बोलायला पाहिजे मी बद्दल बोलतोय तुम्ही असंच जर वक्तव्य तिथं करणार असाल आणि त्यामुळे काही लोकांचं धार्मिक भावना दुखावल्या जात असेल तर वक्तव्य करत असताना सगळ्यांनीच त्या बाबतीतला विचार करा स्वागत केलं पाहिजे भारतीय म्हणून अभिमान आहे आणि आम्हाला विश्वास होता की कुणी किती राजकारण त्याच्यामध्ये आणलं कुणी कितीही त्याली त्याच्यामध्ये धार्मिकता धार धर्म अंधता त्याच्यामध्ये आणली कुणी काही केलं तरी आमची जी इंडियन टीम आहे जी सगळ्या प्लेअरला एकत्रित घेऊन जाणारी टीम आहे ती नक्कीच ट्रॉफी जिंकल्याशिवाय राहणार नाही नाही आता शेवटी बी सी सी आयचा तो मुद्दा आहे तर तसं झालं स्वागत केलं जात असेल तर उलट आम्हाला आवडेल जर कोणी तो मुद्दा घेतला नसेल तर आम्ही विनंती करतो आय सी सी ला जयशाह साहेबांना करेल तसंच बी सी सी आयला करेल की तसंच परत एकदा ती ट्रॉफी महाराष्ट्रामध्ये आणण्यात यावी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका